सुरू झालंय, युद्ध सुरू झालंय दोन मित्रामध्ये. एका बाजूला बाळू तर दुसरा आहे, दुसऱ्या बाजूला मनीष कदम. पुन्हा एकदा यावेळी चेंडू हवेमध्ये आहे, निश्चितपणे बाळूने फसवलंय.
सन्मान होतोय.
क्षेत्ररक्षक किती प्रयत्न करतात. ओ हो हो.
ओ हो हो हो.
1983 सालच्या वर्ल्ड कप मध्ये यावेळी रिव्हर्स पद्धतीने धावगती घेऊन चेंडूवर I condition ठेवणे मित्रांनो खूप कठीण काम असतं.
सर, कॅच कोणी घेतलंय? ओंकार खैर सारखा गुहागर आपल्या पाटपन्हाळे प्रीमियर लीग ज्याचं खूप मोठं योगदान आहे सर. कधी प्रॅक्टिसला नसतो पण
जो कधी प्रॅक्टिसला दिसत नाही,
पण त्याचं प्रीमियर लीगसाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठं योगदान आहे. अतिशय चांगला गुणी खेळाडू आहे, खूप मोठी त्याचं योगदान आहे प्रीमियर साठी. कामाच्या याच्यामुळे त्याला वेळ मिळत नाही, पण आवड मात्र खूप मोठी आहे सर. त्याने सुरेख झेल आम्हाला सर्वांना खरोखर खूप आनंद उपजला. आम्ही सगळे उभे राहिलोय.
नक्कीच माझे सहकारी इथे सांगतायत की तो प्रॅक्टिसला कमी दिसतो, कधीच प्रॅक्टिस येत नाही, परंतु जरी प्रॅक्टिस आलाय तरी त्याने ओळखलंय संघासाठी माझं योगदान अतिशय महत्वपूर्ण आहे. आणि जवळजवळ 10 ते 15 पावलं रिव्हर्स गतीने धावत जातोय, I condition आकाशामध्ये ठेवतोय, चेंडूवर नजर ठेवतोय, हाताचं बॅलन्स राखतोय आणि मनीष कदमला मैदानाच्या बाहेर. मनीषचं खरोखर बॅडलक म्हणावे लागेल. मनीष हा झेल होणं म्हणजे खूप मोठं मुश्किल काम होतं आणि तो झेल पूर्ण केला जातोय. अर्थातच एक धाव या ठिकाणी मिळते.